सर्व ग्रामस्थ, आपणास एक नम्र विनंती आहे की वायू वायू म्हणजे हवा, सगळीकडं आपल्याला त्याचा अत्यावश्यक आहे जीवनामध्ये. जसं माणसाचं अन्न, वस्त्र, निवारा ह्या गरजा आहेत, त्याप्रमाणे आता आपल्याला हवा नसेल तर आपण काही क्षण सुद्धा तडफड होते. तर ती आपल्याला हवा असणारी योग्य अशा प्रकारे पाहिजे, ज्याच्यामध्ये ऑक्सिजन असणं काळाची गरज आहे. सध्या वायू प्रदूषण सर्वत्र होत आहे, त्यामुळं माणसांचा जीव गुदमरत आहे. यासाठी माझी वसुंधरा अंतर्गत शासनानं विविध उपक्रम राबवलेले आहेत. यामध्ये हवेची गुणवत्ता टिकवण्यासाठी आपणास हवा कशा प्रकारे दूषित होत आहे, यामुळं आपण काय कारवाई केली पाहिजे व आपल्या गावचं वातावरण आपण कसं शुद्ध राखलं पाहिजे, या संदर्भात आपणास आपलं गाव व्यवस्थित करण्यासाठी आपल्या गावानं माझी वसुंधरा अंतर्गत कार्यक्रमात अतिशय चांगल्या प्रकारे सहभाग घेतलेला आहे. यामध्ये हवेची गुणवत्ता राखण्यासाठी गावामध्ये फटाके वाजवण्यासाठी बंदी केली पाहिजे, कारण ज्यावेळी फटाके वाजतात त्यावेळी त्याच्यापासून विविध असा केमिकल धूर तयार होतो आणि तो धूर गावाच्या मध्ये हवेमध्ये मिक्स होतो आणि ती हवा परत आपल्याला श्वसनावाटे घेत असतो आणि त्यामुळे विविध प्रकारचे आजार होत असतात. जर आपण फटाक्यावर बंदी केली तर आपण या आजार आपणाला श्वसनाचे होणार नाही. त्याच पद्धतीनं गावामध्ये आता पारंपरिक चालत आलेल्या चुली, त्यामध्ये जे काही सरपण असते त्याचा पण धूर होतो घरामध्ये आणि अशा घरामध्ये लहान बालकं, वयोवृद्ध माणसं असतात, त्यांना त्यामध्ये धूर जाऊन पुन्हा ऑक्सिजन पुरेसा भेटत नाही आणि विविध प्रकारचे आजार होतात. गावामध्ये आपल्या पालापाचोळा आहे, ऊसतोड झालेले असते, यामध्ये जी आपल्या पाला पडलेला असतो, आपण शेतकरी या नात्यानं त्या पाल्याला पेटवत असतो आणि ते पाला पेटवल्यानंतर गावाच्या आसपास मोठ्या प्रमाणात म्हणजे हवेमध्ये प्रदूषण होत आहे. तर आपणास एक नम्र विनंती राहील की सदर पाला त्या शेतीमध्ये व्यवस्थितरित्या बारीक करून त्याचं कुजवल्यानंतर त्या शेतीसाठी आपल्याला उत्कृष्ट प्रकारे खत तयार होतं आणि आपण जर आपली काळजी घेतली तर आपल्या गावामध्ये असं प्रदूषण होणार नाही. तर सर्वांनी गावांनी मिळून आपण फटाक्यावर बंदी घालणे, दुसरी गोष्ट गॅसचा वापर करणे, जेणेकरून आपण जळण बंद होईल, पुन्हा झाडे तोडली जाणार नाही आणि जर झाडे लावली तर आपल्याला शुद्ध ऑक्सिजन मिळेल.
हे सर्व या ठिकाणी मला मान्य सरपंच साहेब यांनी बोलण्यास विनंती केली. त्यांचा मी मान राखून या ठिकाणी वायूविषयी आपल्याला थोडीशी माहिती दिली.
व्हिडिओ बघितला.
मी त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.